नमस्कार. राज्यामध्ये C B S E pattern शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता पहिलीपासून ते बारावीपर्यंत लागू केला जाणार आहे. कुठल्या वर्गाला कधीपासून लागू केला जाणार आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचा मुलगा कितवीत आहे, इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंत हा लागू केला जाणार आहे.
राष्ट्रीय शिक्षण धोरण राज्य अभ्यासक्रम आराखड्यांच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन हा अभ्यासक्रम नक्की कसा असेल आणि कोणत्या वर्षी कशा पद्धतीनं याची अंमलबजावणी होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहितीही देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण राज्य अभ्यासक्रम आराखड्यांच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्यासाठीचा अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. तर पाहूयात कशा पद्धतीनं शैक्षणिक वर्षांची विभागणी करण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता पहिलीसाठी हा नवा अभ्यासक्रम लागू होणार आहे. सव्वीस सत्तावीस वर्षात दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीला हा अभ्यासक्रम लागू होईल. दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या वर्षात सातवी, नववी आणि अकरावीला लागू होणार. दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस वर्षात आठवी, दहावी आणि बारावीलाही लागू होणार आहे.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून इयत्ता पहिलीला हा C B S E pattern लागू केला जाणार आहे. स्टेप बाय स्टेप प्रत्येक वर्षी हा पॅटर्न पहिली ते बारावीपर्यंत लागू केला आहे. दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस या वर्षीपासून संपूर्ण इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन C B S E pattern लागू जाणार होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.